गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आपण ठेवले आहे. या अध्यात्म यात्रेचे आजचे हे त्रेसष्टावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पाचवा अध्याय कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील बासष्टाव्या प्रवचन पुष्पात आपण कर्म संन्यास योग याचा अंतरंग काय आहे यामध्ये भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली कोणकोणते वेगवेगळे विषय अर्जुनाला समजावून सांगत आहेत याचे श्रवण केले. आजच्या त्रेसष्टाव्या प्रवचन पुष्पात आपण अर्जुन कशा प्रकारे परत थोडा गोंधळून जातो आणि त्याचा गोंधळ भगवान श्रीकृष्ण कसे दूर करतात, कर्म संन्यास म्हणजे काय हे कसे त्याला समजावतात याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या इच्छेने, आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण समजावून घेऊया. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गुरु शिष्याचा, भगवंत भक्ताचा अमर संवाद, मधुर संवाद, दिव्य संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मसन्यासाबद्दल समजावून सांगण्याची सुरुवात करतच आहे, पण जरा अर्जुन गोंधळलेला दिसत आहे. गोंधळलेला अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो, अहो भगवंता, गुरुराया, तुम्ही मला सुरुवातीला सांख्ययोग समजावून सांगितले, नंतर कर्मयोग, नंतर ज्ञान कर्म संन्यास योग, आणि आता तुम्ही मला कर्म संन्यास योग सांगत आहात. हे सर्व मी स्थिर व शांत चित्ताने श्रवण करत आहे, पण माझा थोडा गोंधळ उडालेला आहे भगवंता. कर्मयोग, ज्ञान कर्म संन्यास योग आणि कर्म संन्यास योग यात नेमका फरक कोणता आहे हे मला समजत नाही भगवंता. त्यामुळे तुम्ही मला यातील फरक काय आहे जरा समजावून सांगा. गोंधळलेल्या अर्जुनाला, गोंधळलेल्या अर्जुनाचे प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण आनंदित होतात, कारण भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण त्यांच्या शिष्याच्या, त्यांच्या भक्ताच्या प्रेमात आहेत. आणि जेव्हा भक्त भगवंतावर प्रेम करतो तेवढेच प्रेम किंबहुना त्याहून जास्त प्रेम भगवंत गुरु त्याच्या भक्तावर, त्याच्या शिष्यावर करत असतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगतात, अर्जुना, कर्मयोगामध्ये मी तुला कर्माची उपासना कर, तुझे कर्म प्रामाणिकपणे कर, ते कर्म करत असताना तू ते कर्म माझ्यासाठी म्हणजे ईश्वरासाठी किंवा मानवाच्या, मानव समाजाच्या कल्याणासाठी करत आहेस ही भावना मनामध्ये ठेव. हे तुला मी कर्मयोगामध्ये सांगितले होते.
ज्ञान कर्म संन्यास योगामध्ये मी तुला हे समजावून सांगितले होते की कर्माची उपासना माझ्यासाठी करताना कर्मफळाची अपेक्षा ठेवू नकोस, कर्मफळाची आसक्ती ठेवू नकोस, कर्मफळाचा त्याग कर आणि मिळालेले कर्म देखील तू माझ्या चरणी अर्पण कर, असे मी तुला ज्ञान कर्म संन्यास योगामध्ये सांगितले होते. आता मी तुला कर्म संन्यास योग समजावून सांगत आहे. कर्माची उपासना करताना कर्मफळाचा त्याग केल्यानंतर कर्माच्या कर्तेपणाचाही त्याग कसा करावा हे मी तुला कर्म संन्यास योग मध्ये समजावून सांगत आहे, सांगणार आहे अर्जुना. त्यामुळे तू गोंधळून जाऊ नकोस. हे तिन्ही कर्माचे तीन विविध महत्वाचे टप्पे आहेत अर्जुना. कर्माची उपासना कर्मयोगामध्ये, कर्मफळाचा त्याग ज्ञान कर्म संन्यास योगामध्ये आणि कर्माच्या कर्तेपणाचाही त्याग आता मी तुला कर्म संन्यास योग यामध्ये समजावून सांगत आहे अर्जुना. तू एक ज्ञानी प्रतिभावान शिष्य, प्रतिभावान भक्त आहेस अर्जुना. तू एका अज्ञानी अधीर व्यक्तीसारखा वागू नकोस. असे म्हणल्यानंतर अर्जुन स्थिर होतो, शांत होतो. त्याला हळूहळू या तिन्ही योगामधील फरक समजण्यास सुरुवात होते आणि भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला परत संवाद साधतात. भगवंत म्हणतात, अर्जुना, मी तुला हे तिन्ही योग किंवा विविध योग जे मी तुला समजावून सांगत आहे हे दोन उदाहरणाद्वारे समजावून सांगतो. अर्जुना, एखाद्या मोठ्या सभागृहामध्ये जर अनेक दिवे असतील आणि ते सर्व दिवे एकानंतर एक प्रकाशित केले तर त्या सभागृहामध्ये कोण्या एका दिव्याचा प्रकाश असेल का सर्व दिव्यांचा प्रकाश असेल? सभागृहामध्ये असणारा प्रकाश हा सर्व दिव्यांच्या प्रकाशामुळे असेल अर्जुना. त्याचप्रमाणे जे मी तुला योग समजावून सांगत आहे आणि यापुढेही समजावून सांगणार आहे ते सर्व योग माझ्याशी एकरूप होण्याचे विविध टप्पे आहेत अर्जुना.
ह्या प्रत्येक टप्प्यावर तू जेव्हा मार्गक्रमण करशील, पुढे जात राहशील, तेव्हा तुला मुक्तीचा, मोक्षाचा, भगवंताच्या सानिध्याचा, भगवंताचा दिव्य अनुभव प्राप्त होऊन तू अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, स्थिर, शांत, प्रसन्न व सर्वोत्तम प्रकारे कर्म करून यशस्वी जीवन जगशील. अर्जुना, तुला मी अजून एक उदाहरण देऊन समजावून सांगतो. एखाद्या नदीवर एका काठावरून दुसऱ्या काठावर जाण्यासाठी जर एक छोटे जहाज असेल आणि त्या जहाजाचा मालक त्या जहाजातून बाल, तरुण, स्त्री, पुरुष, म्हातारे असे वेगवेगळे लोक एका काठावरून दुसऱ्या काठावर घेऊन जात असेल, तर त्या जहाजातून कुणी एक व्यक्ती जाईल का ते सर्व व्यक्ती एका काठावरून दुसऱ्या काठावर जातील? अर्जुना, त्या जहाजामध्ये बसलेला प्रत्येक व्यक्ती, मग तो बाल असेल, तरुण असेल, म्हातारा असेल, स्त्री, पुरुष, प्रत्येक जण जसा एका काठावरून दुसऱ्या काठावर जाईल, त्याचप्रमाणे अज्ञानाच्या काठावरून ज्ञानाच्या काठावर, साधारण जीवनाच्या एका काठावरून मुक्तीच्या, मोक्षाच्या, भगवंताच्या दुसऱ्या काठावर नेणारे हे सर्व योग आहेत अर्जुना. कर्मयोग, ज्ञान कर्म संन्यास योग, कर्म संन्यास योग आणि यापुढे समजावून सांगणारा प्रत्येक योग हा तुला मुक्तीचा, मोक्षाचा, माझ्या सानिध्याचा, दिव्य सानिध्याचा, भगवंताचा अनुभव प्राप्त करून देणारे योग आहेत अर्जुना. त्यामुळे तू गोंधळून जाऊ नकोस. परत एकदा स्थिर ज्ञानी प्रतिभावान शिष्याप्रमाणे ह्या योगाचेही श्रवण कर अर्जुना, कारण कर्म संन्यास योग हा एक महत्वाचा टप्पा आहे. कर्म संन्यास म्हणजे कर्माच्या कर्तेपणाचाही त्याग करणे. अनेक योगी, सिद्ध पुरुष घर दार सोडून जंगलात जातात, हिमालयात जातात, तिथे जाऊन तपश्चर्या करतात आणि माझ्याशी एकरूप होतात. पण कर्म संन्यास योग याची प्रक्रिया समजावून घेऊन आपण जिथे आहोत तिथे प्रत्येक कर्म करत करत कर्तेपणाचा त्याग करूनच कर्मयोगी त्या सिद्ध पुरुषासारखा, त्या योगा योग्यासारखा जो हिमालयात जाऊन तपश्चर्या करत आहे, त्याचा लाभ तो जिथे आहे त्या ठिकाणी राहूनच कर्म करत करत, कौटुंबिक कर्म, व्यवहारिक कर्म, सामाजिक कर्म करत करतच तो कर्मयोगी माझ्यापर्यंत पोहोचू शकतो अर्जुना. त्यामुळे कर्म संन्यास योग, कर्माच्या कर्तेपणाचा त्याग करण्याचा योग तू व्यवस्थितपणे समजावून घे. कारण कर्मयोगी ह्या शरीर रूपी नऊ महाद्वार असलेल्या ह्या शरीरामध्ये तो राहतो, एक जीवात्मा म्हणून राहतो, पण प्रत्येक कर्म कर्तेपणाचा त्याग करून करत असतो अर्जुना. तो कर्म करत असताना ह्या ज्ञानाच्या आधारावर कर्म करतो की माझे प्रत्येक कर्म त्रिगुणांच्या आधारे, इंद्रियांच्या द्वारे तो भगवंत म्हणजे मी करून घेत आहे, ही भावना त्याच्या मनामध्ये दृढ असते. त्याच्या चित्तामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये ही भावना दृढ असते. त्यामुळे तो प्रत्येक कर्म केल्यानंतर कर्तेपणाचाही त्याग करून मुक्त जीवन जगू शकतो. तो कर्माच्या बंधनामध्ये कधीही अडकत नाही. असा हा कर्मयोगी असतो, जो ज्ञान योग्यापेक्षाही बरेचदा श्रेष्ठ ठर ठरतो अर्जुना. त्यामुळे तू कर्म संन्यास योग याचे श्रवण स्थिर व शांत चित्ताने कर. इंद्रियांचे विषय जरी तो भोगत असेल तरी तो कर्मयोगी हे भान ठेवतो की इंद्रियांचे विषय हे तात्पुरते सुख देणारे आहेत, म्हणून तो ह्या सुख दुःखाच्या चक्रातून सदैव बाहेर असतो. असा हा कर्मयोगी कर्म संन्यास योग्या योगाची प्रक्रिया सदैव प्रत्येक क्षणी पार पाडत असतो. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की ज्याप्रमाणे कर्माची उपासना करणे आवश्यक आहे, ज्याप्रमाणे कर्म करताना कर्मफळाचा त्याग करणे महत्वाचे आहे, त्याचप्रमाणे कर्म केल्यानंतर, कर्मफळाचा त्याग केल्यानंतर कर्माच्या कर्तेपणाचाही त्याग करणे म्हणजे खरा कर्म संन्यास आहे आणि त्यालाच कर्मयोगी म्हणता येईल. हा संदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला आजच्या प्रवचन पुष्पातून देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पाचवा अध्याय कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील चौसष्टाव्या भागात खरा तपस्वी कसा असतो, तो कशा प्रकारे त्याचे जीवन व्यतीत करतो, खरा कर्मयोगी कसा असतो, आत्मसाक्षात्कार म्हणजे काय आणि ढोंगीपणा, भोंदूपणा, दांभिकपणा म्हणजे काय, ह्यात कोणता फरक आहे, याचे श्रवण आपण पुढील चौसष्टाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला सर्वांचा सदैव ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.